आज तागायत त्या प्रकल्पामध्ये अशी काही मोठी वाढ करत गेलो की माझं जवळपास वर्षाकाठी 100 टनाचं प्रोडक्शन आहे.
100.
नोकरीमध्ये माझं मन रमत नव्हतं, तेव्हा मी असं ठरवलं होतं की आपण काहीतरी छोटा मोठा आपल्या शेतीवर आधारित उद्योग व्यवसाय सुरू करू.
हा बरोबर, शेती रिलेटेड.
संयोग जर साधला किंवा पिकांना जर एकत्रित वापर केला तर खूप छान रिझल्ट मिळतात. फळबागासारख्या पिकांना जर तुम्ही गांडूळ खताचा वारंवार वापर केला, तुमच्या पिकाची किपिंग क्वालिटी वाढते, तुमची त्याची चकाकी वाढते, तुमच्या त्याचं रेजिस्टंट पॉवर वाढतो, खूप फायदे आहेत.
हो
मग मार्गदर्शन पण करतो शेतकऱ्यांना, बेडचं कसं फिलिंग केलं पाहिजे, कसं सक्सेस रेट मिळेल तुम्हाला.
हो बरोबर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी साईराज घोलप, आपल्या यूट्यूब चॅनल GS Agri Sparkle आपलं सहर्ष स्वागत आहे.
तर आज आलोय आपण संजय राऊत सरांच्या गांडूळ खत प्रकल्पाला भेट द्यायला, जिथे गांडुळांच्या मदतीने सोन्यासारखं खत तयार होते. कृषी मित्रांनो, आजकालच्या शेतीमध्ये मातीची सुपीकता टिकवून ठेवण्यासाठी आणि सेंद्रिय पद्धतीने जमिनीतलं उत्पादन वाढवण्यासाठी गांडूळ खत आणि गांडूळ अर्क खूप महत्त्वाची भूमिका पार पाडतात. फक्त शेणखत आणि रासायनिक खते वापरण्यापेक्षा गांडूळ खत वापरून मातीला नैसर्गिक ताकद परत मिळते. तसेच रासायनिक खतांचा 30 ते 40% खर्च कमी होतो. चला तर जाणून घेऊया सरांचा व्यवसायाबद्दल अनुभव आणि गांडूळ खतामुळे त्यांच्या शेतातल्या उत्पन्नातील झालेले बदल.
माझं संपूर्ण नाव संजय बबन राऊत, मुक्काम पोस्ट भगवतीपूर म्हणून गाव आहे माझं, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर.
हो.
साधारणतः हा जो काही माझा प्रकल्प सुरू केला आहे मी, तो साधारणतः 2013 साली सुरू केला आहे आणि जवळपास माझ्या प्रकल्पाला आता 11 वर्ष पूर्ण होऊन गेले.
हम्म, हम्म. 11 वर्ष.
प्रकल्पाविषयी जर तुम्हाला माहिती द्यायची गेली तर माझ्याकडं 2013 साली मी सुरुवातीला जो काही प्रकल्प चालू केला होता तो अगदी 40 बाय 40च्या शेडमध्ये सुरू केला. एक 1500-1600 स्क्वेअर फूट एरिया होता.
एक छोटी सुरुवात घेऊन, अनुभव घेऊन.
हा, सुरुवात एकदम छोटी केली ती, अगदी 2-2.5 टनाचाच प्रकल्प सुरुवातीला कार्यरत होता. आज तागायत त्या प्रकल्पामध्ये अशी काही मोठी वाढ करत गेलो की माझं जवळपास वर्षाकाठी 100 टनाचं प्रोडक्शन आहे.
100 टन. अच्छा.
आणि आता जो काही तुमच्या व्हिडिओमध्ये जो काही प्रकल्प दिसत असेल तर तो साधारणतः 5000 ते 6000 स्क्वेअर फूट एरियामध्ये आहे.
हो. हम्म.
साधारणतः एका लॉटला 13-14 टनापर्यंत गांडूळ खत मिळतं.
अच्छा.
वर्षाकाठी मी 7 लॉट काढतो, म्हणजे साधारणतः 100-105 टनापर्यंत.
7 लाख. हां,
कमी जास्त होतं कधी कधी, त्याचं प्रमाण काही फिक्स सांगू शकत नाही. कधी 7ही लॉट निघतात, कधी 6ही लॉट निघतात.
म्हणजे 1.5 ते 2 महिन्यामध्ये एक लॉट.
हे बऱ्यापैकी हा 45 ते 50 दिवसामध्ये लॉट निघतो. परंतु बेड हार्वेस्ट करणं, पुन्हा बेड फिलिंग करणं याच्यामध्ये पण 8-10 दिवसाचा कालावधी जातो.
हां, मध्ये. हो हो. हम्म.
साधारणतः 60 दिवसाला जे काही नवीन लोक आहेत ते 60 दिवसाच्या अगोदर तर होत नाही.
हां हां
परंतु आता आपल्या बऱ्यापैकी अनुभवातून आपण 7 पर्यंत लॉट काढतो आणि 100 एक टनाचं प्रोडक्शन करतो.
हां. 100 टन मग बरंच प्रोडक्शन तसं.
हो हो, आणि जागेवर विक्री करतो सगळे.
म्हणजे तसं जागेवर आपल्या घरच्या शेताला किती टक्के जातं ते?
हा, घरच्या शेताला 25-30% 20% वापर होतो, पण आपण पीक निहाय वापर करतो.
हां
मग आता आमच्याकडे डाळिंबाची फळबाग आहे, त्याला आता बऱ्यापैकी वापरायला लागलो आम्ही.
हां.
त्याच्यातलं जे काही रॉम काडी कचरा जो काही बाहेर निघतो ना, बेड याच्यानंतर हार्वेस्टिंग केल्यानंतर किंवा ग्रेडिंग केल्यानंतर आपण गांडूळ खत जेव्हा ग्रेडिंग करत असतो ना, त्यावेळेस बऱ्याच प्रकारचा काडी, कचरा, दगड, माती, हा तर याचा वापर आपण मग आपल्या शेतामध्ये करतो संपूर्ण.
हां. हां, या मशनीत.
हा,
अच्छा, हां हां. यात पण काय सेमच कंटेंट आहे, फक्त विकायचं.
त्यामध्ये सेम कंटेंट म्हणण्यापेक्षा अंडी पिल्लं असतातच त्याच्यामध्ये.
हा, त्याच्यात असतं.
आणि दगड मुरुम आमची एक तर डीप सॉईल आहे, काळी जमीन असल्यामुळं, आणि हा काडी कचरा आणि दगड मुरुमाचा आता इतका मोठ्या प्रमाणात वापर होतो तर साधारणतः प्रत्येक लॉटला 2-2 3-3 म्हणजे ट्रॉल्या, म्हणजे जवळपास एका ट्रॉलीमध्ये 2-2.5 टन, 5-5 7-7 टन कचरा आणि ती काडी निघतं.
हां. हम्म. अच्छा.
आणि मग त्याचा वापर केल्यामुळे आपली शेतीत पण भरपूर मोठ्या प्रमाणात सुधारणा झाली.
हा, मग काय शेतीत पण तशी गांडूळ खतामुळं चांगले प्रगती होते.
गांडूळ खतामुळे खूप मोठ्या प्रमाणात बदल झाला. गांडूळ खताचा वापर करीत असल्यामुळे आपण रासायनिक खत आता 20-30% वापर करतो. फायदे आहेत ना.
दुसरा रासायनिक खताचा खर्च कमी होत असेल ना त्याच्यामुळे?
हो, रासायनिक खताचा खर्च कमी करू शकतो ना आपण, नक्की 100% फायदा आहे त्याचा.
नाही, याचा फायदा शेतकऱ्यांसाठी जास्त आहे. हम्म. तर आपले गांडूळ खत करताना कोणती काळजी एक मुख्य समजा, जेणेकरून आपलं दुसरा शेतकरी कोणाला चालू करायचं असेल ना आपल्याला असं प्रोजेक्ट, तर कोणती मुख्य काळजी कोणती घ्यायला पाहिजे?
गांडूळ खत तयार करत असताना मला नवीन शेतकऱ्यांना असं आव्हान आहे का, एक 3-4 गोष्टी याच्यात प्रामुख्याने तुम्हाला त्याची काय म्हणजे गांडूळ खत उत्पादन तंत्रज्ञानासाठी का एक साधारणतः छोटं मोठं शेड पाहिजे तुमच्याकडं.
हम्म. हम्म. हम्म.
शेडच्या काही असे गरजा नाही का तुमचं RCC स्ट्रक्चरचं पाहिजे, साधं पत्र्याचं शेड असू द्या, जावळ्याचं शेड असू द्या, किंवा हे जे दिसतंय तुम्हाला शेड नेटचं पण करू शकता.
हा.
दुसरी गरज तुम्हाला रॉ मटेरियल किंवा कच्चा, तुम्ही काय म्हणले कच्चा माल, त्याच्यामध्ये शेणखत आणि काडी कचरा लागतं.
हम्म. हम्म. हा.
तिसरं वर्षभर पाणी उपलब्ध लागतं, कारण पाणी जर असेल उपलब्ध तरच तुम्ही गांडूळ खताची निर्मिती करू शकता.
पाणी मारायला, बरोबर.
कारण जवळपास 50 ते 60% मॉइश्चर याला मेंटेन करावं लागतं.
हा, बरोबर.
गांडुळाच्या जाती जगवण्यासाठी 50-60% ओलावा हा लागतोच.
हम्म. हम्म.
आणि चौथी आणि शेवटची गोष्ट जी महत्त्वाची ती म्हणजे गांडुळाचं बीज, ते चांगल्या प्रकारचं बीज असावं. आणि या चार गोष्टी जर असेल तुमच्याकडे तर तुम्ही कुठल्याही जागेवर गांडूळ खताचं उत्पादन घेऊ शकता.
हम्म. हो, अगदी बरोबर.
आणि नवीन शेतकऱ्यांकडे तर मी तर म्हणतो शेतकरी असेल तर त्याच्याकडे कुठेतरी गायगोठा असतो, कांद्याची चाळ असते, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे, तुम्ही त्याचाही वापर करून हे सुरू करू शकता.
हम्म. हा, बरोबर. हम्म. आपल्याकडं कोणत्या व्हरायटीचे गांडूळ आहेत?
आपल्याकडे दोन प्रकारच्या जातीचे गांडूळ आहे, एक तर इसेनिया फोटिएडा म्हणून जाते आणि दुसरी युड्रिलस विजुनी.
हा.
या जातीचा वापर का करतो, त्याचं प्रजनन जास्त आहे, त्याचं अंडी देण्याचं प्रमाण जास्त आहे.
हम्म. हम्म. हम्म.
अंडी देण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे मग त्याच्यात पिल्लांची संख्या पण जास्त मिळते. जेवढी गांडुळांची संख्या असेल तुम्हाला तेवढं उत्पादन तुम्हाला फास्ट मिळतं.
हा, बरोबर.
कारण तुमचं काय होतं, एक टनासाठी कमीत कमी 2-2.5 किलो गांडुळांचा वापर केला पाहिजे आणि जर त्या प्रमाणात गांडुळांचा वापर केला तरच ते तेवढ्या दिवसामध्ये तयार होतं.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
नाहीतर मग तुमच्याकडे 4 ट्रॉले शेण आणि तुम्ही 1 किलो जर गांडूळ सोडले तर ते 4 वर्ष तयार नाही होणार.
हा. हम्म. नाही, तसं नाही.
त्याच्यामुळे त्याचं पण प्रमाण असतं एक ते.
हा.
तर या दोन जातींचा आपण सर्रास वापर करतो.
आपण
बरं, फायदा नुसता तुमचा किमतीचाच किंवा खर्चाचाच नाही, तुमची जमीन सुधारण्यामध्ये खूप मोठा फायदा होतो ना.
हो, नक्की नक्की.
तुम्ही गांडूळ खताचा जर वारंवार वापर केला, तुमच्या जमिनीचा pH कमी होतो, तुमच्या जमिनीमध्ये तुमची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी वाढते, तुमची वॉटर ड्रेनेज कॅपॅसिटी वाढते, पिकांना संतुलित प्रमाणात अन्नद्रव्यांचा पुरवठा होतो.
हम्म.
तुम्ही रासायनिक खतं केले तर ठराविक अन्नद्रव्यांचाच पुरवठा होतो.
बरोबर होतं. हम्म.
तुम्ही एखादं मिक्स फर्टिलायझर घेतलं, NPK पुरवतं ते, पण तुम्ही जर गांडूळ खत टाकलं त्याचे मायक्रोन्युट्रिएंट्स पुरवतं ना, म्हणजे संतुलित अन्नद्रव्य फळबागासारख्या पिकांना जर तुम्ही गांडूळ खताचा वारंवार वापर केला, तुमच्या पिकाची किपिंग क्वालिटी वाढते, तुमची त्याची चकाकी वाढते, तुमच्या त्याचं रेजिस्टंट पॉवर वाढतो, खूप फायदे आहेत.
हम्म. सगळं सगळं. हो.
तुम्ही आता आणि ही माहिती मीच सांगितलं पण असं काही नाही, तुम्हाला नेटवर पण खूप माहिती मिळतात गांडूळ खताविषयी.
हो, हो. बरोबर.
गांडूळ खत अतिशय चांगला उद्योग. हा सांगण्याचं तात्पर्य हे होतं की प्रत्येक शेतकऱ्याने केलं पाहिजे.
हं.
एक किंवा दोन गायी असेल ना, त्याच्याकडे शेड नाही, त्याच्याकडे उपलब्ध, त्याच्याकडे अनेक अडचणी. तुम्ही जसं सुरुवातीला मला प्रश्नामध्ये विचारलं की HDP बेडमध्ये तुम्ही तसं छोटासा बेड करा, एखाद्या झाडाखाली करा, त्याच्या खूप मोठ्या रिक्वायरमेंट नाही.
नाही रे, आपण केलेल्या पद्धतीने जास्त फायदेशीर ठरतं का ते HDP बेडचं?
HDP bed पण चांगला आहे आणि आपली पद्धत पण चांगली, दोन्ही पण पद्धती चांगल्या आहे.
हं.
HDP बेडला काय होतं, कमी जागेमध्ये जास्त तुम्ही गांडूळ खत घेऊ शकता.
हां, उंच असतं.
साधारणतः 12 फूट लांब, 4 फूट रुंद आणि 2 फूट उंचीचा जरी बेड असेल तर 1 टनापर्यंत गांडूळ खत घेतं.
हां, बरोबर. हं, एकच.
आता तुम्हाला मी जो काही एरिया सांगितला आहे 5-6 हजार स्क्वेअर फुटामध्ये, इथं एकाच वेळेस 50 टनाचं गांडूळ खत उत्पादन घेऊ शकता.
हो, बरोबर.
पण त्या HDP बेडमध्ये ओपनला जशी लिमिटेशन आहे, कारण जर तुम्हाला ह्या ढीक पद्धतीनं जर केलं तर तुम्हाला काय करावं लागतं, 2 ते 2.5 फूट रुंदीचा बेड, नंतर 1 ते 1.5 फूट हाईटचा बेड आणि लांबी तुमच्या शेडनुसार ठेवते ती.
हं. हं. हां, हां. बरोबर.
फक्त फायदा तोटा कोणता आहे की HDP बेडमध्ये जरा कालावधी जास्त लागतो, कारण त्याला एरेशन मिळत नाही प्रॉपर.
हां, बरोबर. पण त्यातून मी वॉश कलेक्ट करता येतं ना.
वर्मीवॉश कलेक्ट करता येतं.
हं.
त्या HDP मध्ये तुम्हाला वर्मीवॉशसाठी स्पेशल त्यांनी ड्रेनेजचं त्याला होलच दिलेलं असतं, ते मिळतं त्याच्यात.
हां. हो, बरोबर, बरोबर.
विचारलं का गांडूळ खतासोबत तुम्ही काय काय तयार करता?
हं.
आपण एक नंबरला सगळ्यात मोठं प्रोडक्शन आपलं गांडूळ खताचंच आहे.
हां.
त्याच्यानंतर आपण वर्मीवॉश पण तयार करतो.
हो.
वर्मीवॉश पण एक अतिशय छान असा प्रॉडक्ट आहे या गांडुळाचा, कारण ते संयोग जर साधला किंवा पिकांना जर एकत्रित वापर केला तर खूप छान रिझल्ट मिळतात.
हां, हां.
वर्मीवॉश पण खूप काही अवघड तंत्रज्ञान नाही, ते पण आपण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित समजून सांगू.
हो.
त्याच्यानंतर आपण गांडुळाचं बीज खूप मोठ्या प्रमाणात तयार करून विक्री करतो शेतकऱ्यांसाठी, वेगवेगळ्या संस्थेसाठी, वेगवेगळ्या अनेक प्रकारचे लोक माझ्याकडे, मी मुंबईपासून तर नागपूरपर्यंत बऱ्याच प्रकारे गांडुळाचं बीज देत असतो मी बऱ्याच.
हां, हां. हां, हां, हां. गांडूळ कल्चर, बरोबर. हो. काही आपल्याला किंमत
हा, किंमत जर सांगायची ठरली तर गांडूळ खत आपण 10 रुपये किलोने विकतो, वर्मीवॉश मी 50 रुपये लिटर आणि गांडुळाचं बीज 400 रुपये किलो, हे 3 प्रॉडक्ट विकतो आम्ही.
हं. 4.
हो. आणि गांडूळ खतासाठी लागणारे जे प्लास्टिकचे बेड आहे ते पण आम्ही उपलब्ध करून देतो, ते पण मिळतात आमच्याकडे.
अच्छा.
हे 1 टन कॅपॅसिटीचे, पाऊण टन म्हणजे 700 किलो कॅपॅसिटीचे गांडूळ खताचे बेड पण आम्ही विक्री करतो.
हं. त्यांची काय किंमत राहते?
ते साधारणतः त्याची किमती काय होतात, ते बाहेरच्या कंपन्यांकडून आपण विकत घेतो, ते थोडेसे फ्लेक्झिबल कमी जास्त होतात, पण 1500 रुपयापर्यंत, 1600-1700 रुपयापर्यंत अशी या रेट दरम्यान राहतात.
हां, अच्छा. हं.
आता काय होतात, प्लास्टिकचे रेट सारखे अपडाऊन होत असतात, त्याच्यामुळे मग ते 50-100 रुपयाचे त्याच्यामध्ये गॅप होतो, अदरवाईज जास्त नाही काही फरक पडत.
हां, हां. बरोबर.
पण आपण देतो, मग मार्गदर्शन पण करतो शेतकऱ्यांना, बेडचं कसं फिलिंग केलं पाहिजे, कसं सक्सेस रेट मिळेल तुम्हाला, आणि मग कल्चर पण पुरवतो आपण त्यांना गांडुळाचं बीज.
हो, बरोबर. चालेल. आधीचे फीडबॅक.
फीडबॅक तर खूप येतात आता 11-12 वर्षाचं युनिट असल्यामुळं.
हां, हां, हां.
आणि फीडबॅक येण्यापेक्षा जर तुम्हाला कायमस्वरूपी किंवा कंटिन्युटी म्हणतो ना ग्राहकाची, जे एक ग्राहक जर तुमच्याकडे वारंवार येत असेल तर तुम्हाला फीडबॅकची गरजच नाही का.
हं. हां, हे अगदी बरोबर आहे.
त्याचं कारणच असं असतं का तो वारंवार येणं हाच तुम्हाला मोठा फीडबॅक असतो. त्याला जोपर्यंत रिझल्ट मिळत नाही तोपर्यंत येत नाही कोणी.
आणि आपण तुम्हाला मी सुरुवातीला सांगताना बोलून गेलो की माहित नाही, आपण 100 टनाची विक्री जागेवर करतो, याचा अर्थ मग आमच्या प्रॉडक्टमध्ये काहीतरी असेलच ना.
हां, बरोबर ना. फीडबॅक म्हणजे गरजच नाही फीडबॅकची.
हो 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 हो.
नवीन शेतकरी समजा चालू करायचं त्याला, तर तुम्ही त्यांना काय सल्ला द्याल? हे फायदेशीर आहे की नाही?
मी तर प्रत्येक शेतकऱ्याला सांगत असतो, अगदी एक गाईपासून तर 10 गाई असतील तर त्या शेतकऱ्याला सांगतो, आणि 1 एकर जमिनीपासून 50 एकर जमीन असेल लँड होल्डिंग त्यालाही सांगणं माझं तेच आहे का कमीत कमी आज जर तुम्ही बघितला शेतीचा जर तुम्ही प्रोडक्शनचा जर खर्च बघितला, एक्सपेंडिचर जर बघितलं प्रत्येक पिकाचा, तर जवळपास 30-40% तुमच्या रासायनिक खतांवर खर्च होतो.
हां. हं. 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 बरोबर, हो.
तेच जर तुम्ही तुमच्याकडे जर उपलब्ध शेणखत असेल आणि तुम्ही जर असं प्रोसेस मटेरियल तयार केलं, त्याच्यापासून जर गांडूळ खताची निर्मिती केली तर तुमच्या खतामध्ये खूप मोठी बचत होती.
हं. बरोबर.
आणि प्रोडक्शन, मी काय म्हणतो, प्रोडक्शन कॉस्ट कमी करणं तोच त्याच्यामध्येच म्हणजे तुमचा नफा वाढून जातो ना.
हां, बरोबर.
समजा तुमचं एखादं साधारणतः पीक साधा आज खरीपातलं कपाशीसारखं पीक जर घेतलं आणि कपाशीचा डोसचा जर तुम्ही विचार केला तर 18-18, 20-20 हजार रुपये एकरी खतं लागतात.
हं. हं. बरोबर, बरोबर लागतं.
तेच जर तुम्ही आज आमच्या जर खतांचा तुम्ही विचार करता, आम्ही अगदी 2-2, 3-3 बॅगमध्येच आणि त्याच्यामध्ये गांडूळ खत मिक्स करून वापरतो आणि 50% खतांचे खर्च कमी होतो.
हां, हां. हं, बरोबर. उद्योजक तयार होतील ही खात्री आहे.
नक्की नक्की नक्कीच होतील.
चालते, धन्यवाद.
धन्यवाद.
कृषीप्रेमी मित्रांनो, हा ऐकला आपण फक्त अनुभव, पण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर स्टेप बाय स्टेप मार्गदर्शन, म्हणजे शेण टाकण्यापासून ते तयार खत हातात येईपर्यंत पूर्ण प्रक्रिया, बेड तयार करताना घ्यायची काळजी, गांडुळांचे योग्य संगोपन, तसेच खताची गुणवत्ता वाढवण्यासाठीचे महत्त्वाचे असे टिप्स जे की आजपर्यंत कोणीच सांगितले नसतील, आणि सर्वात महत्त्वाचे खताची विक्री कशी आणि कुठे करून जास्तीत जास्त नफा कमवायचा आहे याची सविस्तर माहिती आपण सांगणार आहोत. तरी तो व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा. आणि आजचा आपला व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करून आपल्या GS Agri Sparkle YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या यशाच्या प्रवासात साथ देतच राहू. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वप्न बघा, पण ती मातीत पेरायला विसरू नका. धन्यवाद.